देवेंद्र, बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाचा आज दुसरा दिवस आहे. याच्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिवसेनेने जरी माघार घेतली असली तरी मात्र कामगार सेनेचे कर्मचारी कामावरच रुजू झाले नाही असं वास्तव समोर येतंय. काय सद्यस्थिती आहे, रस्त्यावर काय चित्र दिसतंय, मुंबईकरांना पुन्हा वेठीला धरलं जातंय, आज दुसरा दिवस आहे संपाचा.
नक्कीच गिरीश, बेस्ट कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांना घेऊन संप पुकारलेला आहे. या संपामध्ये काल मुंबईकरांना मोठा फटका बसला. आज संपाचा दुसरा दिवस आहे आणि असं असलं तरी पुन्हा एकदा त्रासाला मुंबईकरांना सामोरे जावं लागतं आहे. काल शिवसेना प्रणित जी बेस्टची कामगार सेना आहे त्यांनी या संपातून माघार घेतली आणि आज Mumbai च्या रस्त्यावरती 500 ते 700 बसेस उतरवू असं सांगण्यात आलं होतं. मात्र सध्याची अशी परिस्थिती आहे की रस्त्यावरती आपल्याला बसेस पाहायला मिळत नाहीयेत. ऐन सकाळी गर्दीची वेळ आहे, मुंबईकरांना त्यांची कार्यालय गाठायची आहेत, विद्यार्थी असतील किंवा इतर लोक असतील त्यांना आपापल्या ठिकाणी पोचायचं आहे. मात्र बेस्ट हा एक मोठा आधार असतो, तो नसल्यामुळे स्वाभाविक आहे सगळ्यांचा खोळंबा होत आहे. रिक्षा आहेत, रिक्षा मात्र अधिकचे दर आकारतात आहे किंवा इतर जे पर्यायी मार्ग आहेत त्याचा ते देखील काहीसे महागडे ठरतात आहे मुंबईकरांसाठी. त्यामुळे हा आजचा संपाचा दुसरा दिवस आहे आणि त्यामध्ये देखील मुंबईकरांना सामोरं जावं लागतंय. मात्र एकीकडे असलं तरी दुसरीकडे काही प्रमाणात एसटीने जे आहे ते मुंबईकरांना दिलासा दिलेला आहे. तर आपण बघितलं तर जो बेस्टचा डेपो आहे तिथून एसटी बाहेर पडतात आहे. एसटीच्या काही फेऱ्या चालू आहे, रेल्वे असेल किंवा मेट्रो असेल त्यांच्या अतिरिक्त फेऱ्या चालू आहेत. त्यामुळे कुठेतरी दिलासा मुंबईकरांना मिळतोय. मात्र संपाचा आज दुसरा दिवस आहे आणि आज काहीतरी तोडगा निघावा आणि मुंबईकरांची या सगळ्या त्रासातून सुटका व्हावी अशी अपेक्षा मुंबईकरांची आहे. त्यामुळे आज दिवसभरात काय घडामोडी होतात आहे, चर्चा होतात आहे आणि त्यातून मार्ग निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. गिरीश.
तोच महत्त्वाचा मुद्दा आहे देवेंद्र, कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींशी सरकार किंवा प्रशासन एक पाऊल पुढे टाकून काय बोलणी करतंय का आणि या संपाबाबत काय तोडगा निघतोय का दिवसभरात, ते बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. देवेंद्र, आम्ही तुमच्याकडनं वेळोवेळी या घडामोडींसंदर्भात माहिती घेत राहू. तुर्तास जी माहिती दिलीत Mumbai तून त्याबद्दल धन्यवाद.